घ्या गती घ्या, थोडा स्वाद काठाखीर लढत. हॅलो शिक, हॅलो हॅलो शिक. आणि भारत दादा म्हात्रे आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावर. भिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. डावीनं सुंदर अशी गाडी पळतीये, मथुर सोबत सुंदर आहे, इकडे देखील उजवीला सुंदर अशी गाडी पळते. शंभू शंभूची गाडी आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोणाला बिंजोरच्या गोंधळाचा मानकरी. लढत आहे, लढत लढत आणि अखेर निर्वाज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. आणि भारत दादा म्हात्रे नागझरी बालाबाई बलाचे मालक बिंजोरच्या गोंधळाचे मानकरी झाल्याबद्दल त्यांच्याकडनं समालोचन करताना पाचशे सेना मधले आणि मनीष अविनाश काटे नितलाश यांचा तेजा विंजोरच्या गोंधळाचा मानकरी दोनशे रुपये सेना मधले आणि स्वर्गीय किशोरानंद पाटील आनंदनगर बोनिवली यांचा बलमानी टिचकी पाली गुलालाचे मानकरी प्रवीण शेठ पाटील यांच्याकडनं पाचशे सेना मधले आपलं अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.
आणि आजच्या मध्ये बिंदोरचे मानकरी साहिल चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने ऋत्वी सनी लोंढे यांचा सिकंदर आणि सिकंदर सोबत पळाला बारकेश्वर पाटील एक्सेल यांचा मैब्या बिंदोरचा गुलालाचा मानकरी, त्यांचं देखील अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. प्रेक्षक जरा सोडा, मैदान सोडा, प्रेक्षक मैदान सोडा. या आमच्या अश्विनी धाब्याचे मालक साईराज म्हात्रे पण आलेत. बापरे,
साहिल साईवाल्यांच्या सुंदरचे जुना मालक यांच्यावर देखील शंभर परदेशी आलेले.
मगाशी सुंदर अशी गाडी पाली. प्रदीप मनीष भोपी साईगावकरांचा सुंदर सुंदर सोबत मथुर पाला. सुंदर अशी गाडी पाली आजच्या मैदानामध्ये मथुर बिंजोरच्या गोदालाचा मानकरी झाल्याबद्दल नेत्रा एंटरप्राइजेस आणि केडी एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा कुणाल शेठ काटे, महेश शेठ ठाकरे, ठाकूरवाडा भिवंडी यांच्याकडनं समालोचन करताना पाचशे सेनामध्ये आपलं हार्दिक अभिनंदन आहे.